नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. इथे मी कोथिंबीरचं चिरलेली कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली दोनदा तीनदा आणि छान अशी धुवून निथळलेली आहे. नंतर आपण आलं लसूण पेस्ट, डाळीचं पीठ आणि जिरे. आता आपण वडीचं पीठ आहे ना कालून घेणार आहोत. याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत आपण, जसं लागेल तसं आपण थोडं थोडं टाकणार आहोत. त्यानंतर हे जिरं टाकणार आहोत आपण आणि आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला चवीपुरता आणि थोडासा कांदा लसूण मसाला, म्हणजे टेस्ट छान वाटते. आणि धने मसाला थोडं चवीपुरतं, कारण हे एवढे मसाले टाकले ना त्यामुळे चव छान लागते वडीला. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि आता आपण हे हाताने कालून घेणार आहोत. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे आणि आता ह्याच्यामध्ये मसाले पण आहे. आता आपण पीठ पण डाळीचं पीठ जसं लागेल तसं घेणार आहोत. आणि आता हे कालून छान ओल्या कोथिंबीरमध्येच आपण मळणार आहोत. एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही याच्यामध्ये, वाटलंच तर टाकायचं पाणी. तर ओल्या कोथिंबीरमुळेच पिठाची अशी वडी पडते. हे बघा, अशी वडी पडायला पाहिजे. आता आपण अजून पीठ टाकणार आहोत याच्या याच्यामध्ये आणि ओल्या कोथिंबीरमुळेच पीठ मळलं जातं, आपण एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही. हे बघा, आपलं वडीचं पीठ मळून झालेलं आहे कोथिंबीर वडीचं. तर आपण आता ह्याचे गोळे करणार आहोत. इथे बघा, आपण पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी पण उकळायला लागलेलं आहे. आता आपण चाळणीला तेल लावून घेणार आहोत. आणि आता आपण ह्याच्यावरती वड्या ठेवणार आहोत. हे बघा, अशा वड्या ठेवायच्या, थोड्याशा अशा चपट्या करायच्या. हे बघा, आता ही दुसरी ठेवलेली आहे. आपल्याला जशा आकाराच्या पाहिजे तशा करू शकता तो वडी. आणि ही एक छोटी वडी आहे बघा. अशा आपल्या वड्या उकडायला ठेवलेल्या आहेत.
इथे पहा आपण वडी उकडायला ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. बघा आता आपण झाकण ठेवलेलं आहे. कमीत कमी याला अर्धा तास लागेल. अर्ध्या तासामध्ये उकडून निघतील. इथे पहा आपली कोथिंबीरची वडी उकडून झालेली आहे. आता आपण त्या चिरून घेणार आहोत. थंड झालेल्या आहेत बघा आता. आणि ही वडी थंड झाल्यानंतरच कापू शकतो आपण. ओल गरम असताना कापली ना ती नाही जात कापली मग. अशा वड्या कापून घ्यायच्या, आपल्या आपल्या पद्धतीनुसार कापून घ्यायच्या वड्या. अशा सगळ्या आपण कापून घेणार आहे बघा. छान झालेत बघा कडक. आता आपण ह्या तळून घेणार आहोत थोड्या वेळाने. सगळ्या कापून घेणार आहोत आपण. आणि या कोथिंबीरीच्या वड्याची भाजी सुद्धा करतात. आपण आमटी करायची आणि त्या आमटीमध्ये ह्या सोडायच्या वड्या अशाही करतात बघा. इथे बघा मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. एक एक वडी आहे ना अशी ठेवून देऊ आपण आणि छान अशा कडक होतील ह्या. इथे बघा आपण शालो फ्राय करायला ठेवलेल्या आहे आणि हळूहळू मंद आचेवर ह्या कडक होऊ द्यायच्या. इथे बघा आपण शालो फ्राय करायला ठेवल्या होत्या, थोडंसं थोडं लालसर व्हायला लागलेलं आहे. इकडे बघा अशा लालसर झाल्या ना तर पलटी करून घ्यायच्या आपण. हे बघा अशा करून घ्यायच्या आपण पलटी. खूप छान अशा खरपूस होतात. जरा चमच्याने उलटल्या जात नाही ना, त्यामुळे हळूहळू करते मी. बघा आता आपल्या खरपूस व्हायला आलेल्या आहे. अजून एक आता ह्याची खालची बाजू आपण खरपूस करून घेणार आहोत. इथे बघा आपल्या खरपूस अशा वड्या झालेल्या आहेत कोथिंबीरीच्या आणि खूप छान मध्ये श्वास ठेवलेला आहे आपण. आणि हे बघा अशी छान अशी कुरकुरीत वडी झालेली आहे. आणि कशा झाल्या आहे मला सांगा, लाईक करा आणि तुम्ही करून पहा अशा वड्या. लाईक करा, कमेंट्स करा, Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.